तुम्ही पाहताय असे लढलो आम्ही. हर्षवर्धन पाटील महाराष्ट्र काँग्रेसमधलं एक मोठं नाव. इंदापूरमध्ये एक हाती सत्ता गाजवणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांची यंदाची निवडणूक तशी आव्हानात्मकच. आघाडी सरकार विरोधात असलेला रोष आणि नरेंद्र मोदी यांची कथित लाट यामुळे हर्षवर्धन यांच्या निर्विवाद सत्तेला आव्हान देणारी ही निवडणूक. पण या निवडणुकीत प्रचाराच्या पातळीवर हर्षवर्धन यांच्यासमोर काय आव्हान आली, प्रतिसाद आणि पुन्हा सत्ता मागताना काय होत्या त्यांच्याकडे मुद्दे आणि त्यांचे जे प्रश्न होते त्या संदर्भात त्यांनी काय आश्वासनं दिली, पाहुयात असे लढलो आम्ही हर्षवर्धन पाटील यांच्या शब्दात.
निवडणुकीत इंदापूरचा मतदारसंघ पिंजून काढल्यानंतर मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी वणवण केल्यानंतर आता हर्षवर्धन पाटील मुक्कामाला पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी आलेत, घराच्या गॅलरीत बसलेत. सर, रिलॅक्स झाला का नाही खऱ्या अर्थाने की अजून आकडेमोड सुरू आहे मतांची?
नाही, पहिल्यापासून निवडणूक रिलॅक्सच होतो सांगतो. धावपळ होती हा वेगळा, परंतु निवडणुकीमध्ये तसं काय फार टेन्शन होतं अशातला काय भाग नाही. फक्त एक्झर्शन हा एक मुद्दा होता, कारण फिजिकली आपल्याला तेवढा सवाल घ्यावे लागतात, लोकांपर्यंत जावं लागतं आणि साधारण अपेक्षा असते की प्रत्येकाला उमेदवार आला पाहिजे आणि ते थोडंसं फिजिकल एक्झर्शन ज्याला म्हणतो आपण ते खूप झालं आणि आता रिलॅक्स वाटतंय, त्यात काही वाद नाही आणि मतदान खूप चांगलं झालं आणि मला समाधान आहे. इंदापूर तालुक्यातलं मताधिक्य म्हणजे टक्केवारी मताची जर बघितली आपण तर पुणे जिल्ह्यामध्ये नंबर एकला आहे. निश्चितच आमच्याकडे लोकशाही आहे, मुक्त वातावरणामध्ये मतदारांनी मतदान केलं, माझ्या खूप समाधान आहे, कारण लोकांनी बाहेर पडलं पाहिजे आणि आपलं मतदान केलं पाहिजे. त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये अतिशय प्रगल्भ लोकशाही आहे आणि मतदार खूप जागरूक आहे आणि ते चांगलं म्हणजे त्याचं हेल्दी.
मतदानाला टक्का त्यांच्या विरोधात आहे असं एकंदरीत बोललं जातं, तर इंदापूरमध्ये काय होईल मग?
इंदापूरमध्ये मला असं वाटतं मी केलेल्या विकासाच्या वर मी कधी जर भाषण बघितली मी विकास कामाच्या मुद्द्यावरच प्रचार केला आणि शेवटी मग भाषण करून लोक मत देत नाही, आरोप करून मनोरंजन होतं पण ते मतामध्ये होत नाही. शेवटी लोकांना विकास हवा आहे आणि मला असं वाटतं की वाढलेली टक्केवारी जी आहे विकास कामाच्या बाजूने जाईल आणि ते चांगलं मिळेल असं मला वाटतं.
निवडणुकीनंतर स्टेशनवर जाताय, तुमचा काही तसा प्लॅन किंवा मग तुम्ही इथे पुण्यातच थांबणार?
नाही, असं काही विश्रांती वगैरे घेण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही. कारण असं कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो, कष्ट घेणं हे कार्यकर्त्याचं प्रथम काम असतं सांगतो. आणि म्हणून मी नेहमी मी असं कधी कुठं निवडणुका झाल्यानंतर आता रिलॅक्स वगैरे नाही, थोडंसं एक मेंटली ज्याला म्हणतो आपण एक सायकोलॉजिकल प्रेशर असतं. निवडणूक म्हणले की साहजिक आहे आणि उमेदवार म्हणल्यानंतर प्रत्येकालाच असतं. आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला वाटत नाही की कोणत्याच पक्षाचा उमेदवार, कोणत्या पक्षाचा घ्या तुम्ही, तो मोठा नेता असो किंवा छोटा नेता असो, निवडणूक म्हणल्यानंतर प्रत्येकाला आपल्या मतदारसंघातली काळजी ही घ्यावीच लागते सांगतो हा, कारण मतदारांना आपण गृहीत धरू शकत नाही सांगतो. आणि म्हणून एक समाधान असं आहे की मी काय कुठं जाणार नाही, काय नाही, मी इथं पुण्यातच आहे. कदाचित मी संध्याकाळी मुंबईला जाईल, साधारणतः सगळ्या राज्यातला आढावा पण मला घ्यायचा आहे.
दिवाळी रिलॅक्स राहील?
निश्चित राहील सांगतो तुम्हाला. आणि असं आहे की ही डेमोक्रेटिक सिस्टीम आहे आणि याच्यामध्ये मतदार राजा आहे, तो ठरवतो. पण एकंदरीत सगळ्या पक्षाच्या बाबतीत जर बघितलं असेल तर मला असं वाटतं, हे माझं पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं हे वैयक्तिक मत आहे आणि पार्टी म्हणून सुद्धा हे माझं मत आहे की एकंदरीत आता लोकांच्या समोर पाच पक्षांचे ऑप्शन्स होते, Congress, N C P, B J P, Shiv Sena, मनसे आणि इतर काही पक्ष होते सांगतो. ह्या सगळ्यामध्ये जर आपण ऑप्शन बघितलं आत्ताच्या परिस्थितीला तर मला असं वाटतं की सामान्य माणूस हा काँग्रेस प्रेफर करेल असं मला वाटतं. कारण ह्या सगळ्या एकंदरीत ह्या प्रदूषित वातावरणामध्ये जर आपण बघितलं तर माझं मत असं आहे की तो काँग्रेस प्रेफर करेल. त्याचं कारण असं आहे की पारंपरिक मतदान हा काँग्रेसला मानणार आहे.
तुम्ही झोपाळ्यावरती बसलात, पुन्हा एकदा काँग्रेसला झुलवतील की काय करतील मतदार?
काँग्रेसला झुलवतील नाही, पण काँग्रेसलाच निवडून देतील असं मला वाटतं. आणि बाकीच्यांच्या डोक्यामध्ये जी काही हवा शिरली आता की झालं आता आमचं आलं, आमचं हे झालं ते झालं, त्याला झुलवतील लोक असं मला वाटतं सांगतो हा.
तर निवडणुकीनंतर हर्षवर्धन पाटील असतील किंवा आणखी उमेदवार यांना शारीरिक विश्रांती मिळते आहे, मात्र मनाने हे उमेदवार अजूनही त्यांच्या मतदारसंघात आहेत. मतांची आकडेमोड सुरू आहे आणि आता निकालानंतर जी गणित बनणार आहेत त्याची देखील तयारी एव्हाना सुरू झाली आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मंदार गुंजारी, एबीपी माझा, पुणे.
या विशेष वृत्तामध्ये.